सरकार हमसे डरती है, पुलिस आगे करती है, सरकार हमसे डरती है, पुलिस आगे करती है. करायचं करायचं काय? nilam gorhe, nilam gorhe, उद्धव साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. टायरवाल्या का कुंचा, टायरवाल्या का कुंचा. nilam gorhe, nilam gorhe, nilam gorhe, nilam gorhe, nilam gorhe, nilam gorhe, nilam gorhe करायचं काय?
पोलीस काय करतात तुम्हाला? तुम्ही काय
कारण कारण आम्ही उद्ध- आम्ही नीलम गोऱ्हेंच्या घरावर गेलो म्हणून तुम्ही आम्हाला पकडताय. हे पूर्णपणे चुकीचं आहे.
गुन्हेगार नाही येते.
हात सोडा, हात सोडा, हात सोडा, हात सोडा.
हात सोडा. काय मागणी तुमची?
ताई, तुम्हाला काय करायचं?
मागणी काय? मागणी काय? पोलिसांनी
nilam gorhe यांनी माफी मागावी आणि जेवढ्या त्यांनी marsadis दिल्यात ना उद्धव साहेबांना, त्याच्या पावत्या ह्या पत्रकारांसमोर पत्रकार परिषद घेऊन
साहेबांची माफी मागावी.
पोलीस तुम्हाला अडवताय पोलिसांनी.
दाखवाव्यात. पोलीस आम्हाला दडपणारच आहे, कारण हे सरकार आहे, हे सरकार दडपशाहीचं सरकार आहे. हे सरकार सगळ्यांचा आवाज बंद करतंय. या सरकारला न्याय द्यायचा नाहीये, फक्त अन्याय करायचा. कायम कार्यकर्त्यांना भरीस घालतात, कार्यकर्त्यांकडनं सगळी कामं करून घेतात, त्यांच्या डोक्यावर ते खर्च मारतात. शिवसेनेचे कार्यकर्ता अतिशय कष्टाळू आणि गरीब असला तरी सुद्धा तो नीलमताईंचा शब्द पाळायचा. तर नीलमताई तेव्हा उद्धव बाळासाहेब ठाकरे गटामध्ये होत्या, परंतु त्यांनी साहेबांशी गद्दारी केली. फक्त स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठी त्या शिंदे गटात गेल्या. मग शिंदे गटात गेलात ना तर आमच्या शुभेच्छा तुम्हाला, पण उद्धव साहेबांबद्दल बोलल्याला आम्ही खपवून घेणार नाही. शेवटपर्यंत प्रयत्न करणार आणि नीलमताईंच्या घरात पोहोचण्याचा प्रयत्न करणार.
काय करायचं घरात पोहोचून? ते नाही आहेत घरी.
त्यांनी काय झालं त्यांना कळलं पाहिजे की शिवसैनिक घाबरत नाही कुणाला. कुठल्या बेसवरती कुठल्या बेसवरती त्या म्हणाल्या की आम्ही marsadis एक एक आम्हाला द्यावी लागते, मग तुम्ही त्या पावत्या सादर करा.
आमची मागणी एवढीच आहे, तिने माफी मागायची, नाक घासून नाक घासून तिने साहेबांची माफी मागायची. तुझ्याकडे तसली marsadis आहे ना, वीस वीस पंचवीस पंचवीस marsadis दिली. आता एकनाथ शिंदेना किती marsadis गाड्या दिल्या बाई तू? किती दिल्या? परत ती निवड झाली हा?
हिची ईडीची चौकशी लावली पाहिजे, ईडीची चौकशी.
किती तुमच्या marsadis तुम्ही घेतलेला आहे? काय करताय तुम्ही आणि कशासाठी या गोष्टी करताय?
आता या नीलम गोऱ्हेंचा पैसा कुठून आला? आता आम्हाला दाखवावं. आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी.
हा? येऊ द्या ना कुठे, आम्ही नाही घाबरत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.